हा जो उद्योजकता प्रेरणा दिन आपण साजरा करतो आहोत, आजचा दिवस हा भाग्याचा आहे. माणसाला माणसासारखं जगता यावं, पीडितांना योग्य न्याय मिळावा, माणसाची जात महत्वाची नाही, धर्म महत्वाचा नाही, पंथ महत्वाचा नाही, माणसाचं आचरण हे महत्वाचं आहे. आणि हे आचरण देवादिकांनाही प्रेरणा द्यावी, शिकवण द्यावी अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व असलेलं आज जन्माला आलं ते राष्ट्रमाता जिजाऊ. वैचारिक संपन्नता काय असते, मानवी कल्याणाच्या निमित्तानं आचारधर्म कसा असावा याची शिकवण देणारे विवेकानंद. आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हा धर्म ज्यांनी सांभाळला त्यांचीही आज लालबहादूर शास्त्रींची पुण्यतिथी आहे. या महान व्यक्तित्वाला तुमच्या आमच्या वतीनं मी अभिवादन करतो. उद्योजकता प्रेरणा, उद्योगाची प्रेरणा कशी साध्य करायची, प्रेरणा देणारे कोण, घेणारे कोण, प्रेरणा कशासाठी, हा ज्या वेळेला विचार करतो आपण त्यावेळेला युवा शक्तीचं महत्व आपल्याला कळायला लागतं. परिवार असू दे, समाज असू दे, देश असू दे, त्याचं स्वास्थ्य जर असेल, मग ते कौटुंबिक स्वास्थ्य असेल, सामाजिक स्वास्थ्य असेल, आर्थिक स्वास्थ्य असेल, औद्योगिक म्हणजे स्वास्थ्य असेल, ते कोणावर अवलंबून असतं?
ते तुम्हा लोकांच्या, तरुण लोकांच्या क्षमतेवर अवलंबून असतं, पात्रतेवर अवलंबून असतं, विचारावर अवलंबून असतं, कार्यकारण भाव जो आहे त्याच्यावर अवलंबून असतो. मी तुम्हा लोकांकडे बघत होतो, विनोद करतोय, तुम्हा लोकांकडे बघत होतो आणि मला एक प्रश्न पडला होता, वय बहुतेक ट्रान्सफर झाले का काय ते. मी 17-18 वर्षाचा आहे आणि तुम्ही 80 वर्षाचे आहात.
वडगाव.
माणसानं बसावं कसं, माणसानं उठावं कसं,
मग ते याच्याखाली.
माणसानं चालावं कसं, माणसानं बोलावं कसं,
जंगम.
माणसानं वाचावं कसं, माणसानं लिहावं कसं, जे कोणालाही हवं हवंसं वाटावं, जे कोणालाही हवं हवंसं वाटावं, या क्षमतेचे आपण तुम्ही आम्हाला सुद्धा प्रेरणा देता आणि मग आम्हाला सुद्धा असं वाटायला लागतं आपलं वय काही झालेलं नाही. आणि मग आमच्या डोक्यात असा विचार यायला लागतो तुम्हा लोकांकडे पाहून, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळतीला लखलखण्याचा विचार बाकी आहे. या पोक्त वयाच्या लोकांना तुम्हीच हे बळ देऊ शकता, तुम्हीच हे बळ देऊ शकता. मानवी जीवन उन्नत व्हायचं असेल तर पहिल्यांदा स्वावलंबनाची म्हणजे खूप गरज आहे. आम्ही ही पुढची पिढी कुठल्या स्वरूपात पाहू शकतो, पाहावं असं आमची इच्छा असते, मानसिकता असते. मागच्या पिढीनं पुढच्या पिढीच्या खांद्यावर बसून जगू नये. तुम्ही तुमच्या सामर्थ्यानं उभं राहावं, तुम्ही स्वावलंबनानं उभं राहावं.
हेच समाजाचं बळ असतं, हेच देशाचं बळ असतं. आता कुणी उद्धार करायला देवदूत येणार नाही, मीच माझी उद्धारक शक्ती झालो पाहिजे. आणि ही उद्धारक शक्ती व्हायचं असेल तर मी सुरुवातीला समर्थ पाहिजे, मी समर्थ पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे. हे सामर्थ्य तुमच्या अंगी आलं पाहिजे. आणि सामर्थ्य म्हणजे तरी नक्की काय, कशासाठी, कुठलं सामर्थ्य? तुम्ही जे हाती काम घेतलेलं आहे ते काम आवश्यक असलेल्या गरजा पुरवणार आहे. ज्या आवश्यक मानवी जीवनाला आवश्यक ज्या गरजा आहेत त्या गरजा पुरवण्याचं काम तुमच्या हातून होतं. म्हणजे या ITI असेल किंवा तांत्रिक शिक्षण असेल त्या संबंधात फक्त डोकं चालवून चालत नाही, डोक्याबरोबर हात सुद्धा चालवावे लागतात. ज्ञान आणि शहाणपण याच्यामध्ये फरक आहे. माणसं ज्ञानी असू शकतात, जरूर असू शकतात, पण शहाणे असतीलच हे सांगता येत नाही. शहाणे केव्हा होतात? मिळाल्याच्या ज्ञानाचा ज्या वेळेला आम्ही अनुभव घेतो, मिळालेल्या ज्ञानाचा अनुभव घेतो, कृतीद्वारा अनुभव घेतो, त्यावेळेला आम्हाला शहाणपण येतं. मी सातवीला होतो, माझ्या गावात ग्रामीण भागात, आपले हे पांगरी जे आहे गाव, पांगरी गावचे डेंगळे, व्यंकटेश डेंगळे आजोबा माझ्या गावी आले होते नरखेडला. त्यांनी पिठाची गिरणी टाकलेली होती आमच्या गावात. आमच्या गावचा तालुका मोहोळ, तिथंच बाजार भरायचा त्यावेळेला. बाजारला म्हणजे व्यंकटेश आजोबा गेले, त्यांचे काही बरोबर सोबती होते.
त्यांच्याबरोबर काम करणारे जे लोक होते गिरणीचं, ते एक दोघं तिथं थांबलेले आणि व्यंकट म्हणजे आजोबा मोहळा बाजार गेलेले, बाजारला गेलेले. बाजार झाला, परतीचा प्रवास सुरू झाला. नरखेडच्या गावठाणाला ते आले आणि जवळच्या दोघा चौघांच्या हातात त्यांचे जे साहित्य होतं ते त्यांच्या हातात ठेवलं त्याने आणि त्यांना म्हणाले, आमच्या ह्या खुळ्याला कळे नाही, म्हणजे इंजिनचं हेड जात आहे आता, इंजिनचं हेड जात आहे आता. कशावर ओळखलं? डेंगळे आजोबांची तिसरीही झालेली नव्हती. ते काय म्हणताय, गावठाणाला आले. पूर्वी त्या गिरण्यांना जे तांब्या वगैरे लावलेला असायचा आणि आवाज यायचा ठोकळा. त्या आवाजावर आजोबाने ओळखलेलं होतं इंजिन मध्ये बिघाड झालेला आहे आणि हे इंजिनचं हेड फुटणार. हे कशानं कसं ओळखलं त्याने? आवाजावर, फक्त आवाज. जे किती अभ्यास केला असेल हो? त्या इंजिनचा किती अभ्यास झाला असेल त्यांचा. मला तुमच्यातही व्यंकटेश आजोबा पाहिजे आहेत. तुम्हा लोकातही मला व्यंकटेश ते आजोबा पाहिजे. तुमच्या हाती तुमच्या गुरुजनाने एखादं वर्कशॉप मधलं कुठलं तरी साहित्य बनवायला द्यावं आणि त्या साहित्य बनवायला दिलेल्या मार्गदर्शकाचेच तुम्ही मार्गदर्शक व्हावेत. एवढ्या ताकदीनं उभं राहा असा आशीर्वाद देण्याचा मला वयाप्रमाणे अधिकार आहे. एवढ्या ताकदीनं उभा राहा असा आशीर्वाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.